ठाणेकरांना जंगलातील रानभाज्यांची आणि वनौषधींची माहिती असावी, तसंच शहरातील लोकांनाही रानभाज्यांची चव चाखता यावी या दृष्टिकोनातून सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणात रानभाज्यांची आणि औषधी वनस्पतींच्या महोत्सवाचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आणि अध्यक्ष संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आली होती. ठाण्यातील सरस्वती शाळेच्या प्रांगणात शनिवारी सायंकाळी 5 वाजता मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील कातकरी आणि ठाकूर आदिवासी बांधवांनी आणलेल्या रानभाज्या आणि औषधी वनस्पती या महोत्सवामध्ये होत्या. आदिवासींनी जंगलातलं आणलेल्या रानभाज्या टाकळा, शेवळ, भारंगी, नारळी, करटोली, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरशिंग, शेंग, माठ, तेरा अळू, गोमटी वेल, रानकारवा, कोळू, भोपा, केना अशा अनेक रानभाज्यांचा यामध्ये समावेश होता. ठाणेकर नागरिकांनी या भाज्या खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली होती.
माधवी कुरकुळे, मी आले आणि विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना असं संयुक्तपणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात राहणारे मुरबाड तालुका आणि शहापूर तालुक्यातले जे आदिवासी आहेत, त्यांच्याकडे जे शहाणपण आहे, निसर्गाबद्दलचं ज्ञान आहे, त्याची जाणीव शहरी लोकांना व्हावी या निमित्ताने या रानभाज्या त्यांनी आणलेल्या आहेत. त्याचं प्रदर्शन आहे आणि त्याची काही प्रमाणात विक्री पण आहे. बऱ्याच जणांना वाटतंय की हे रिपीट करता येईल, पण निसर्ग कसं आहे, त्या त्या स्टेजला त्या त्या भाज्या देतो, त्यामुळे आपल्याला हे रिपीट नाही करता येणार. पण आज याला खूप प्रतिसाद मिळालाय.
नमस्कार. विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना यांच्यातर्फे जे रानभाज्या आणि औषधी वनस्पतीचा महोत्सव प्रदर्शन जे इथे भरलेले आहे, खूप उपयुक्त आहे. विशेषतः दुर्मिळ भाज्या ज्या शहरामध्ये सहसा येत नाहीत, खायला मिळत नाही आणि अत्यंत पौष्टिक, शरीराला चांगली ताकद देणाऱ्या, आपली इम्युनिटी वाढवणाऱ्या, अशा प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या भाज्यांचा आमच्याशी संबंध येतो. त्यांचं ज्ञान वाढतं आणि आम्हाला त्याचा अतिशय उपयोग होतो. त्यामुळे असं दरवर्षी प्रदर्शन भरत असतं. मला वाटतं त्याचा आम्ही नक्की लाभ घेतला पाहिजे सगळ्यांनी, असं मला वाटतं.
नमस्कार, मी प्रिया ढवळे. आज विश्वास सामाजिक संस्थेने रानभाज्यांचं हे ठेवल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. या भाज्या गावात बघायला पण मिळत नाहीत. याचे औषधी असतात, ते आपल्याला त्याचे औषधी गुणधर्मही माहीत नसतात. इथे एक हे आले, त्यांनी तर बऱ्याच औषधी हे पण आणलेले आहेत, मुळ्या बिळ्या, त्याचा पण खूप उपयोग होतो. आयुर्वेदाचा याच्यासाठी त्याची गरज आहे. आणि ह्या भाज्या पावसाळ्यात येतात, ह्या येतात, आपल्याला शहरात कळत नाहीत आणि त्याचा खूप चांगलं हे आहे. फार छान प्रतिसाद पण लोकांचा आहे आणि हे बरं वाटलं.
आम्ही सगळ्या भाज्या करण्याचा प्रयत्न करू. आता त्यांनी आम्हाला भाजी कशी करायची पासनं सगळं सांगितलंय, त्यामुळे फार धन्यवाद आमचे वाघुले साहेब आणि वृषाली वाघुले यांनी हे ठेवल्याबद्दल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.